तर नमस्कार मित्रांनो, पहिले तर स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. Mi Kokani Dip. तर आज आमच्या घरी ना एक झाड आहे, माझ्या पाठी बघू शकता, जो झाड आहे फणसाचं. तर त्याच्यावरून एक पक्षी पडला. आमच्याकडे ह्याला बघू शकता पक्षी, आमच्याकडे ह्याला शिकरा बोलतात. तर त्या झाडावरती पुन्हा मला सोडायचं आहे, कारण वरती घरटं आहे. तुम्हाला
मित्रांनो, आपण ज्याला शिकरा बोलतोय ना, तो खरं मेन म्हणजे कोकिला आहे. आणि जो नर असतो ना तो पूर्ण ब्लॅक कलरचा असतो आणि जी मादी असते ना त्याला अशा व्हाईट पट्ट्या असतात, ब्लॅक आणि व्हाईट पट्ट्या असतात. तर मित्रांनो, मला पण माहिती नव्हती याच्याबद्दल. मी एक यूट्यूबची व्हिडिओ बघितली, त्याच्यामुळे मला माहिती झालं. तर तुम्हाला जर माहिती हवी असेल अजून तर माझ्या बायोमध्ये यूट्यूब लिंक आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जे समोर झाड दिसतंय ना फणसाचं, त्याच्यावरती एक कावल्याचं घरटं आहे. कारण मी रोजच बघतोय की तिथे खूप सारे कावले असतात, त्यामुळे माझा अंदाज आहे की तो कावल्याचंच घरटं आहे. कारण एक कोकिलेचं वैशिष्ट्य आहे की ती स्वतःचं घरटं कधीच बांधत नाही. ती कावल्याच्या घरट्यामध्ये स्वतःची अंडी ठेवते आणि कावल्याची जी अंडी आहेत ना ती बाहेर नेऊन फेकते. आणि असं कावल्याला पण वाटतं की ती माझीच अंडी आहेत. आणि कावला आहे ना ते जी छोटी पिल्लं असतात जोपर्यंत मोठी होत नाही तोपर्यंत कावला त्यांची काळजी घेतो. चला तर मित्रांनो, ह्या पिल्लाला आपण आता सोडूया, ते म्हणजे त्याच्या घरट्यामध्ये. आता कसं सोडायचं पहिले विचार करतो आणि नंतर त्याला सोडतो व्यवस्थित.
नाही, पिंजरा नाही, सोडतोय त्याला.
धर.
<laughs> माझी आई त्याला गहू भरवते, बघा कशा प्रकारे खातोय.
खा.
खा बिंदास का.
खा.
मगाशी जेव्हा मी पकडायला गेलो ना तेव्हा खूप आवाज करत होता आणि आता आवाज खूप कमी करतोय.
धर. हा घे.
आईने भरवायला जेव्हा घेतलं ना की तोंड असं हे करतो.
धर.
हे बघा, त्याला गहू आवडतात वाटते. अरे त्याला खाऊ दे व्यवस्थित, त्याला गिलू दे, गिलू दे.
<laughs> गिरते तो. धर. मग मी तुझी तोंडाने टाकते काय, मी मारते तुला.
<laughs> हा मग नुसता ओरडतोय.
धर. हा घे. घे. घे खा. धर.
<laughs> चला तर मित्रांनो, ह्याला सोडूया आपण, कारण <laughs>
खाते तो. आता खाते.
त्या झाडावरती सोडायचं आहे मित्रांनो. आणि बघू शकता माझा घर, लाईट परड.
तर मित्रांनो बघू शकता वरून बघा आवाज येतोय कावल्यांचं काव काव म्हणून. आपला अंदाज वाटते खरा ठरणार. तर बघूया मित्रांनो.
मित्रांनो, ह्याला सोडलेली मी, पण तो धावतोय, त्याला काहीतरी खायला देणार होतो, तर तो नीट उडू नाही शकत कारण आत्ताच जन्म झालाय त्याचा असं वाटतं. मित्रांनो, ही बालडी आहे, त्याला आपण रशी बांधणार आहोत आणि ह्या त्याच्यामध्ये ह्या पक्षाला टाकणार आहोत, म्हणजे शिकऱ्याला टाकणार आहोत. आणि झाडावरती पहिला मी चढून घेईन आणि ती रशी आहे ना, त्या रशीच्या आणि साऱ्याने वडीन आणि तिथे एक घरटं आहे, म्हणजे हा बघा इथे बघू शकता, तर कालोख झाला आहे त्यामुळे काही दिसणार नाही, पण तिथे गेला ना तर फांद्यांवरती त्याला सोडून देईन. इकडे घेऊन ये, इकडे घेऊन ये. हां चल. फोन दिलास तर फोन ह्याच्यामध्ये टाक, बाल्टीमध्ये फोन. तर मित्रांनो बघू शकता हा पक्षी आहे आणि हा आहे तो म्हणजे ह्याचा घरटा, आणि आपण इथे आता त्याला सोडणार आहोत, कारण आपण वरती गेलो ना तर झाड पण घेऊन खालती जाऊ, कारण खूप छोटा एरिया आहे. चला तर पहिले त्याला उचलूया व्यवस्थित. इथून जाईल काय तो? आपल्या हातातनं सटकलेलं आहे, पण आपण त्याला व्यवस्थित घेण्याचा प्रयत्न करू. तो बघू शकता मित्रांनो, आपल्याला तिथे सोडायचं आहे त्याला. तो खालती आला बघ, त्याने उडीच मारली, जंपच मारली. तर मित्रांनो हा पक्षी आपण एवढ्या खालून घेतल्यावरती आणि तो बघू शकतो मला तिकडे घर आहे आणि ह्याला आपण सोडूया पहिले वरती. हा आहे त्याचा घरटा.
तर मित्रांनो, आपण सेफली त्याला त्याच्या घरट्यामध्ये सोडलेलं आहे. तर आपण घरटा बघूया त्याचा. थोडंसं वरती जायचा प्रयत्न करूया. मित्रांनो, इथे एक नाही, एक, दोन, तीन, तीन पिल्लं आहेत.
आणि एक कावल्याचं पिल्लू आहे, बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला अजून माहिती हवी असेल कोकिलेबद्दल तर माझ्या बायोमध्ये यूट्यूब लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग हे नक्की कमेंट करून सांगा आणि भेटू लवकरच. चला, आत्तासाठी बाय.